राज्यात महायुतीचा मित्र पक्ष असलेल्या राष्ट्रीय समाज पक्षाला sharad pawar यांनी मोठी ऑफर दिलेली आहे. राष्ट्रीय समाज पार्टीचे अध्यक्ष महादेव जानकर महाविकाससोबत आल्यास त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली जाईल, असं विधान sharad pawar यांनी बारामतीत गोविंद बागेत पत्रकारांशी बोलताना केलं आहे. एकेकाळचा भाजपचा मित्रपक्ष रासप महाविकास आघाडीसोबत आल्यास भाजपला याचा फटका बसू शकतो, तर त्यामुळे खासदार सुप्रिया सुळे यांना याचा मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीकडून लोकसभेच्या जागावाटपात बारामतीसह एकूण 9 ते 10 जागा मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये माढा लोकसभा मतदारसंघाबाबत sharad pawar आग्रही आहेत. माढा लोकसभा मतदारसंघ जानकरांना देण्यास sharad pawar तयार आहेत. त्यातच महाविकास आघाडीच्या लोकसभेच्या साठीच्या जागा वाटपाचे सूत्र आता अंतिम टप्प्यात आलेलं असून येथे 6 ते 7 मार्च रोजी मुंबईत या संदर्भातील बैठक होणार आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर सोबत आल्यास त्यांना मी माझी लोकसभेची जागा त्यांना द्यायला तयार असल्याचं sharad pawar यांनी सांगितलेलं आहे. sharad पवारांकडून महादेव जानकर यांना माढा लोकसभेची जागा देण्यास तयार आहेत. यातच महादेव जानकर यांचे अनेक समर्थक बारामतीत आहेत. त्यांचा बारामती लोकसभा मतदारसंघात चांगला प्रभावही आहे. जानकरांना माढा लोकसभा मतदारसंघ दिला तर जानकर बारामती सुप्रिया सुळे यांना ताकद देतील. त्यामुळे आता जानकर काय निर्णय घेणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान महाविकास आघाडीमध्ये वंचितचा समावेश देखील करण्यात येणार आहे. यातच sharad pawar यांनी प्रकाश आंबेडकर यांचा राज्यातील संपर्क आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघात त्यांची असलेली ताकद याविषयी सकारात्मक मत व्यक्त केले. त्यांची 27 जागांची मागणी केलेली नसून 6 जागा मागितल्याचंही त्यांनी sharad pawar यांनी यावेळी स्पष्ट केलेलं आहे.